एक्साइड बॅटरी घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साइड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता: डायमंड बॅटरी, श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क 7750058005 व 9422410172. मिरजेतील कोयता गँगची दहशत दिवसेंदिवस वाढतच असल्याचे पाहायला मिळत आहे. कोयता पाहिला की सर्वसामान्य माणसाची दातखिळीच बसते आणि हेच ओळखून मिरजेत अनेक फाळकूट दादांची कोयत्याच्या धाकावर दादागिरी सुरू असून पोलीस काय करतात हा प्रश्न सामान्य जनतेला पडला असून याला वेळीच आवर नाही घातला तर मात्र ही कोयता गँग हळूहळू जिल्ह्यातही पसरायला वेळ लागणार नाही. नमस्कार, मी अभिजित आणि आपण पाहत आहात Primenews रोखठोक. मिरजेतील टाकळी रस्त्यावर रस्सा हॉटेलमध्ये शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा युवक समन्वयक मतीन काजी यांचेसह रस्सा हॉटेल मालकावर कोयत्याने खुनी हल्ला करण्यात आल्याने मिरजेत अजूनही कोयता गँग अस्तित्वातच नाही तर पोलिसांना न जुमानता सक्रिय असल्याचे दिसून येते. पैशाच्या आर्थिक वादातून हा हल्ला झाला असला तरी हल्ला झाल्यानंतर पहाटे 3 वाजेपर्यंत शहरात हल्लेखोरांच्या घरावरती ज्यांच्यावर हल्ला झाला त्यांच्या समर्थकांनी दगडफेक केली. या अगोदर पोलिसांनी फरफडत नेले होते, त्याच टोळीने हा धुडगूस रात्रभर घातल्याचे समजते. त्यामुळे तत्कालीन पोलीस निरीक्षक मदन चव्हाण, बाजीराव पाटील, रणजित धुरे, राजू ताशीलदार, राजेंद्र कुंटे, शिवाजी आवटी या जिगरबाज पोलीस अधिकाऱ्यांची जिल्ह्याला आठवण झाली. या अधिकाऱ्यांना पाहताच हे गुंड थरथर कापायचे. तसेच डीबी पथकातील आकिब काजी, संजय चव्हाण, साईनाथ ठाकूर, बादशा पाटील यांना पाहताच गुंडांची पळताभोई थोडी व्हायची. त्यांचा दराराच इतका मोठा होता की गुंड कोयता तर लांबच, पण हाताने मारामारी करतानाही 10 वेळा विचार करायची. मग तो दरारा आता कुठे गेला? शहरात हत्यारे नाचवत धुडगूस घालण्या इतपत गुन्हेगारांची मजल गेलीच कशी? पुण्यात कोयता गँगवर पोलिसांनी जबर कारवाई करीत त्यांची शहरातून धिंड काढली होती. तिथली दहशत संपुष्टात येत असताना मिरजेतील पोलीस शांत का? त्यांच्यावर राजकीय दबाव तर नाही ना, असा प्रश्न पडतो. अनेक फळकुटदादा पोलिसांच्या भीतीने गुन्हा केल्यावर राजकीय आश्रयाला जातात, पण त्याची तमा न बाळगता पोलिसांनी अत्यंत कडक पावले उचलत अशा गुन्हेगारांना आवरले पाहिजे. मिरजेत अनेक छोट्या मोठ्या टोळीने डोके वर काढले असून त्यावर लवकर कारवाई झाली नाही तर मात्र हे लोण जिल्ह्यात पसरायला वेळ लागणार नाही. यावर तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये लिहा व आमच्या Primenews Vita या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.